मला घोषणा बिषणा द्या काहीतरी.
मुंबई महापालिका प्रशासनाचा जाहीर निषेध, निषेध, निषेध. नवी मुंबई महापालिका
जीआर निघून सुद्धा 14 गावांना न्याय नाही मिळत, त्या कारणाने नवी मुंबई महापालिकेचा जाहीर निषेध करत जाहीर निषेध.
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जीआर निघून सुद्धा त्या जीआरची कुठल्याही प्रकारची 14 महिने कार्यवाही झाली नाही. त्या निमित्त 14 गाव ग्रामीण भागाचा संपूर्ण प्रशासनावर जाहीर निषेध आणि शासनाला लक्षवेधी करण्यासाठी आमचा हा
नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा, नवी मुंबई महानगर प्रशासनाचा.
एक मिनिट, ए.
उपोषण करायचं काय मग?
14 गावातल्या विकास समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष आंदोलन छेडली असता गेल्या मार्च 25ला राज्य शासनाने GR काढून विकास समितीच्या माध्यमातून 14 गावांचा अतिशय आनंदाचा उत्सव साजरा केला गेला त्यावर्षी, पण कुठेतरी मिठाचा खडा पडला आणि 14 गावांचा विकास रखडला गेला. मी आमदार झाल्यानंतर विकास समितीचे सर्व पदाधिकारी, आमचे पक्षाचे पदाधिकारी आणि आम्ही आयुक्तांशी भेट घेतली असता आम्ही आयुक्तांना अनेक मागण्या केल्या की बाबा येणाऱ्या बजेटमध्ये 14 गावांसाठी तरतूद करावी. राज्य शासनाने GR काढून ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेतलेली आहेत, तिथे जी जी कामं असेल, म्हणजे दप्तर जमा करण्याचं काम असेल, आरोग्य सुविधेचं काम असेल, तुमचा पाण्याचा विषय असेल, रस्त्यांचे विषय असेल, ही कामं तुम्ही ताबडतोब चालू करा. त्या दिवशी आम्ही सर्व समितीचे पदाधिकारी होते, त्यांच्यासमोर आम्हाला आयुक्तांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब कामं करू आणि कामही चालू झाली. पण पुढे काय झालं मला माहीत नाही. पण आता खरं तर आज आम्ही 14 महिने झाले त्रासून गेलेलो आहोत, कारण अनेक वर्षानुवर्ष आंदोलन करून सुद्धा जर 14 गावांची कामं होत नसेल तर मग जायचं कुठे? आम्ही सत्ताधारी आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचा सरकार आहे, तरी पण आमची कामं होत नसेल तर मग आम्ही जायचं कुठे? म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की आपण राजीनामा देऊ. मग भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आले की बाबा, आणि मीही स्वतः सांगितलं की राजीनामे देऊ नका, हा काम आपण हा प्रश्न लवकरात लवकर आपण Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या इथे बैठक लावू. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, आणि हा प्रश्न तातडीने निकालीत काढला जाईल असं आम्ही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, मीही सांगतोय, पदाधिकारी सांगतोय. नाही झालं ते 30 तारखेला अधिवेशन आलेलं आहे. मी खरं तर आयुक्तांवर ताशेरा ओढतोय, खरं आयुक्तांचं काम आहे काम करणं. एकदा राज्य शासनाने महापालिकेत गावं काढण्याचा GR दिला असेल तर मग कोणी असू द्या, कुठलाही पक्षाचा असू द्या, त्याचा न ऐकता ते 14 गावांचा विकास केला पाहिजे. म्हणून मी आयुक्तांवरही नाराजी आहे आणि तो प्रश्न मी विधानसभेत मांडणार आहे.
सन्माननीय महोदय, नगरविकास मंत्री आपलेच एकनाथजी संभाजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण काही आयुक्ताची तक्रार करणार का, काय सांगाल?
तक्रारपेक्षा आमची 14 गावांची कामं झाली पाहिजेत, ती कामं होत नाही म्हणून विधानसभेवर आम्ही विषय घेणार.